परंतु नक्कीच निवडणूक झाल्याच्या नंतर निवडणुकीच्या दरम्याने अनेक वेळेला उमेदवार मतदारसंघामध्ये येतात परंतु निवडून आल्याच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये निवडून आलेले खासदार दापोली मतदारसंघामध्ये आपण आलेला आहात म्हणून मी आपल्या बरोबर स्वागत करतो अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत अधिक वेळ घेणार नाही परंतु आपल्या सर्व माहितीच्या सर्व घटक पक्षांनी मेहनत घेतली आणि या, या मेहनतीचं फळ ह्या निवडणूकमध्ये आपल्याला पाहायला मिळालं नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये अपेक्षित असं लीड आम्हाला आपल्याला मिळून देता आलं नाही परंतु आम्ही नक्कीच मागे देखील राहिलो तर कारण आली काय त्यावरती मी आज इथे भाष्य करणार नाही परंतु नक्कीच विरोधामधली काही मंडळी आज दरफार त्यांना छाती त्यांची फोन आली असेल अरे साडेआठ हजाराचं लीड आहे परंतु मी जास्त त्याच्यावरती काही बोलणार नाही तीन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे योगेश कदम हा नक्कीच माहितीचा उमेदवार असणार आहे अशी नक्कीच मला हा मला विश्वास आहे त्यावेळेला काय बोलायचं त्यावेळेला मी बोलेन परंतु आज कोकणामध्ये खास करून एक वेगळा संदेश महाराष्ट्रामधील जनतेने एक संदेश देत असताना कोकणामध्ये एक वेगळा संदेश कोकण कोकणी जनतेने दिलेला आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून समान्य राणे साहेब निवडून आले रागणे आणि रत्नागिरी ह्या लोकसभा मतदारसंघामधून टक्कर साहेब आपण निवडून आलेला आहे महाडुजीचे दोन्ही उमेदवार निवडून आले कोकण म्हणजे आमचाच बालेकिल्ला किल्ला आहे कोकण म्हणजे उद्धव ठाकरेच आहे असे जे भासव जात होतं भासव जात होतं ते त्याला सडेतो उत्तर कोकणातल्या जनतेने दिलेलं आहे जनता ही विकासासोबतच आहे हे सुद्धा झालेलं आहे आणि म्हणून मला वाटतं एक चांगली संधी कोकणातल्या जनतेने आपल्याला पुन्हा एकदा दिलेली आहे ह्यावेळी आपण सत्तेमधील खासदार आहात किंवा जसं मी प्रचारा दरम्यान देखील सांगत होतो की संबंध जगामध्ये बलाढ्य नेता म्हणून त्यांची आता ओळख आहे ते समाज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण खासदार म्हणून काम करणार आहोत नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला मंत्री म्हणून देखील आपल्याला संधी मिळेल हा आमचा अजूनही आमचा ठाम विश्वास आहे आणि जसं केदारजीने सांगितलं त्याला मी देखील दुसरा देईन की आमच्या मतदारसंघामधील दापोली मतदारसंघामधील जनतेच्या आपल्याकडनं खासदार म्हणून ज्या अपेक्षा आहेत खासदार किंवा केंद्र शासनाच्या ज्या ज्या स्कीम्स असतात त्या नक्कीच आपण तळागळापर्यंत आपण पोहोचवाल त्यासाठी आम्ही देखील नेहमी आपल्यासोबत कार्यतत्पर असू आणि आता मात्र आमदार म्हणून देखील आतापासूनच आता ही आचारसुद्धा फक्त संपू द्यात त्यानंतर नक्कीच केंद्र शासनाचा जास्तीत जास्त निधी आपल्यामार्फत आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणणारच ही देखील आम्ही नक्कीच हा देखील विश्वास सर्व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना दर्शवतो अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच म्हणेन की राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण उत्तमरित्या काम करत असताना आज आपण उमेदवार होतात आपल्याला महायुतीच्या सर्व सर्व घटक पक्षांनी सर्व कार्यकर्त्यांनी भरवस मतांनी निवडून दिलेला आहे आता ज्या निवड ज्या कोकण पदवीधर विधान परिषदेची निवडणूक चालू आहे तिथे भाजपचे उमेदवार समान्य निरंजनजी डावखरे हे आपले महायुतीच्या उमेदवार आहेत त्यांचं देखील काम आपण सर्वांनी जोमाने करायचं आणि मला विश्वास आहे जशी समीकरणं बसलेली आहेत निरंजन टावकरे साहेब देखील जवळपास निवडून आलेलेच आहेत असं एक चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे म्हणजे राष्ट्रवादी झाली भाजप झाली आता विधानसभेची निवडणूक लागते त्यावेळेला नक्कीच माहितीच्या मार्फत बघा आता उमेदवारी का मी जाहीर करणार नाही तेवढंपणा माझ्याकडनं होणार नाही परंतु आज आमदार म्हणून काम करत असताना नक्कीच आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे आम्हाला मिळतील हा माझा विश्वास आहे परंतु एवढंच सांगेन की आज तटकरे साहेब आपण आलेला आहात पुण्यात एवढंच सांगेल की गीते साहेब ज्या ज्या वेळेला खासदार झाले कधीही आभार मानायला कार्यकर्त्यांचे आभार मानायला आले नाहीत आपण निवडून आल्याच्या नंतर कार्यकर्त्यांचे आभार मानायला आलात त्यासाठी आपले खरोखर मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि माहितीचा सर्व घटक पक्षांचं आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व कार्यकर्त्यांचं मी आवर्जून अभिनंदन करतो की आपण सण देखील मेहनत घेतली आणि तटकरे सामान्य निवडून येण्याच्या मध्ये ठीक आहे आपल्या सिंहाचा वाटा उचलता आला, आला नाही परंतु नक्कीच खालीचा वाटा आमचा दापोली मतदारसंघाचा आहे आणि या त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच कर थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र